आगामी निवडणूक काळात जिल्ह्यात मतदान करण्याबाबत जनजागृती व्हावी या उद्देशानं लासलगाव येथे बसस्थानकावर पथनाट्य सादर करण्यात आली. पंचायत समिती निफाड आणि गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विजय बागुल यांच्या प्रेरणेतून स्वीप उपक्रमाअंतर्गत मतदार जनजागृतीसाठी पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं. या पथनाट्यातून कलाकारांनी नागरिकांना मतदान करणे आपल्या लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी किती गरजेचं आहे हे अभिनयातून सांगितलं. तसेच मतदान करणे हे आपलं कर्तव्य आहे हे देखील समजावून सांगितलं. मतदान केंद्रावर अंध, अपंग, वृद्ध आणि स्तनदा माता यांच्यासाठी काय काय सुविधा असतात याची पथनाट्यातून माहिती देण्यात आली. नवमतदारांसाठी मतदानाची संपूर्ण प्रक्रिया पथनाट्यातून सांगण्यात आली. तसेच मतदान केल्यानं आपला काय फायदा होतो आणि आपल्या देशाचा विकास कसा साधला जातो याबद्दल पथनाट्यातून संदेश देण्यात आला. याप्रसंगी लासलगावचे सरपंच अफजल शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे उपस्थित होते. तसेच डॉक्टर विजय बागुल, गटशिक्षणाधिकारी अर्जुन ताकाटे, देवेंद्र वाघ, रमेश गुरगुडे, नलिनी अहिरे, योगेश्वरी खैरनार, शीतल बावणे, ज्ञानेश्वर जाधव, पिंपळगाव, माधवी वैद्य, किरण शिंदे, निर्मला शिंदे, अर्चना डुबरे तसेच पथनाट्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लासलगावकर उपस्थित होते.
कर्तव्य माझे, कर्तव्य माझे, मी करेना. मतदानाची हो वेळ साधना. उठा चला, आता चला, उठा चला, आता चला, मतदान करूया. मतदानाची हो वेळ झालिया. मतदानाची हो वेळ.
तुम्ही म्हणता ते सगळं बरोबर आहे, पण माझं बाळ हे असं लहान, मी त्याला मतदान केंद्रावर घेऊन कशी मतदान करू शकते बरं?
अहो, तुमच्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रात पाळणाघर आहे. तिथे तुम्ही जाऊ शकता, तुमच्या बाळाला ठेवू शकता आणि जेव्हा तुमचा नंबर येतो तेव्हा मतदान करू शकता.
अरे वा, हे चांगली सोय केली की मग. आता मी नक्की मतदान केंद्रावर जाऊन माझ्या बाळाला घेऊन मी मतदान करेल हो.
हो हो हो, नक्की करायला जा.
अहो गुरुजी, गुरुजी, थांबा जरा. अहो, हे जातील, हे जातील, हे जातील, अहो मी कसं काय जाणार?
काय रे बुवा, काय झालं तुला?
अहो, तुम्हाला दिसत नाही का मी दिव्यांग आहे?
अरे हा, आता तुझ्यासाठी मतदान केंद्रावर व्हीलचेअर आहे, रॅम्प आहे, तुझ्या सोबतीला एक व्यक्ती तू घेऊन जाऊ शकतो. आणि हा, तुला रांगेत उभे राहण्याची गरज नाही आहे, तू डायरेक्ट जाऊन मतदान करू शकतो.
अरे वा गुरुजी, या वर्षी मी नक्की मतदानाला जाणार.
हा.
प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.